नमस्कार मित्रांनो, आज आपण येऊन पोहोचले ते निमगिरी किल्ल्याच्या कुशीत. तुम्ही पाहू शकता निमगिरी किल्ल्याच्या जंगलामध्ये काय दडलंय. चला आपण जाऊ इथे पहिलं. पहा, जबरदस्त असं जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये तुम्ही पाहू शकता विरगळ असं याला म्हटलं जातं. तुम्ही पाहू शकता, पहा जबरदस्त. इथे पण घोड्यावर स्वारी करताना दाखवलेलं आहे. अंदाजे क्षत्रिय असू शकतात ते व्यक्ती, तुम्ही पाहू शकता इथे पण आहे. किंवा युद्धामध्ये मरण पावले असतील त्याच्यामुळे ते शिळा हे कोरण्यात आलेलं आहे. पहा जबरदस्त. चला जातो पुढं थोडं थोडं. इथे पण घोडा दिसतो. बऱ्यापैकी जंगल आहे. इथं मंदिर असण्याची म्हणजे मंदिर बांधण्याची शक्यता वाटत ते, कारण की हा कळसाचा भाग आहे, वरचा कळस असण्याची शक्यता आहे हा. पहा तुम्ही पाहू शकता. किंवा मंदिर पण असू शकतो इथं आजूबाजूला कुठं. आणि ही पुढची साईड आहे, निमगिरी किल्ल्यावर घेऊन जाणारी ही वाट आहे, तुम्ही पाहू शकता. आजूबाजूला पण आपल्याला हनुमंतरायाची मूर्ती इथं दिसते. बऱ्यापैकी मोठं झाड आहे ते, त्या झाडाच्याच खोडापाशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. तिथं आपण जाऊ. जय बजरंगबली. पहा, बऱ्यापैकी मोठं झाड आहे, त्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही मूर्ती पाहू शकता, जबरदस्त. जय बजरंगबली. आणि हा आजूबाजूचा परिसर. धन्यवाद.